मानसीला माझा, माझी, माझे हे म्हणायला शिकवायचं होतं. मानसी आता छोट्या वाक्यात बोलू लागली, पण तिच्याकडून सर्वनाम म्हणजे उदाहरणार्थ मी, मला, माझा, तू, तुला, तुझा, तुमचा म्हणून घ्यायला दीपाताईंनी वर्गात सुरू केलं होतं. म्हणजे मानसी वर्गात तिची खुर्ची म्हणजे तिचं नाव लिहिलेलं खुर्ची दाखवून म्हणायची मानसी खुर्ची. मानसी ज्या खुर्चीवरती बसायची त्या खुर्चीला तिला माझी खुर्ची असं म्हणता येत नव्हतं, ती फक्त मानसी खुर्ची असंच म्हणायची. मग दीपाताई म्हणाल्या, मानसी खुर्ची असं म्हणायचं नाही, मग काय म्हणणार? आता मानसी मानसी नको, तू माझी खुर्ची म्हण. दीपाताईंनी तिच्याकडून असं म्हणून घेतलं. वर्गातील ही मुलं एकमेकांशी बोलताना स्वतःचं नाव घेऊनच बोलायची. मानसी वही, स्वप्नील वही, असं वही दाखवून बोलायची. मग तिथं त्यांच्याकडून म्हणून घ्यायचं की मानसी वही नको, काय म्हणायचं? सर्वनाम वापर, माझी वही असं म्हण. मग मानसी म्हणायची माझी वही. तसंच स्वप्नील म्हणणार माझी वही. पण हे तेवढ्या प्रसंगापुरतंच ही मुलं म्हणत असत. पुन्हा आहे तसं पहिल्यासारखंच मानसी फ्रॉक, मानसी चप्पल असंच सुरू. तेव्हा मग मी घरात प्रत्येक वेळी मानसी मानसी नको, माझा फ्रॉक म्हण, माझी चप्पल, माझी आई असं वाक्य बोलून तिच्याकडून घ्यायची. ती मला म्हणायची आई साडी. त्यावेळी तिला समजून सांगायचं आई साडी असं नको, मग काय म्हणणार? सर्वनाम वापर, तुझी साडी. अशा प्रकारे सतत प्रसंगानुसार सगळी सर्वनामं वापरून तिला आधी विचारून मग म्हणून घेऊन वर्षभरात सततच्या प्रॅक्टिसनं स्वतःहून सर्वनाम म्हण म्हटलं की ती त्या त्या ठिकाणी नावाच्या जागेवर योग्य सर्वनाम वापरून बोलू लागली. कारण असं की मानसीला मला, माझा, तुला, तुझा याचा अर्थ सांगूच शकत नव्हते. ते ते सर्वनाम त्या त्या वाक्याप्रमाणे वापरायचं हे तिला बऱ्याच सरावानं जमणार होतं.
हे समजावताना सतत माझं तोंड यंत्रासारखं चालू असायचं. वर्गात इतर मुलांचा बहिरेपणा थोडा कमी होता, त्यामुळे त्यांना जरा लवकर म्हणायला यायचं व समजायचंही. आता तिला प्रत्यय म्हणजे काय हे कसं समजावून सांगणार? मग मानसी मानसी म्हणायला नको हे तिच्यावर बिंबवलं. मग तिला प्रश्न विचारायला सुरुवात केली, फ्रॉक कुणाचा? मग मानसीचा फ्रॉक असं चा प्रत्यय लावून म्हणून घ्यायचं, म्हणजे माझा फ्रॉक असं तिला सांगायचं. प्रश्नही विचारायचा आणि उत्तरही द्यायचं. यातल्या मानसामधील चावर जोर द्यायचा. मग तिच्या तो लक्षात आला पाहिजे. उत्तर सांगतानाही आवर्जून मानसीचा फ्रॉक आहे असा जोर देऊन च कडे चांगलं लक्ष वेधलं जाईल असं बोलावं लागायचं. यातून मग आपण बोललेला चा तिला ओळखायचा आहे. प्रत्यय शिकवतानाही असा सराव करावा लागायचा. कोणी आणलं याचं उत्तर तिच्याकडून घेताना तिला बाबाने, दादाने यातील ने हा प्रत्यय लावूनच म्हणून यायला हवं, म्हणून त्यासाठी प्रयत्न करावे लागायचे. तिला स्वतःला ऐकू येत नसल्यानं तिला समजायचं नाही की प्रत्यय लावून बोलायचं कसं. त्यासाठी पण सतत विचारावं लागायचं. कोणी हा प्रश्न सतत विचारायचा आणि उत्तर म्हणून तिच्याकडून घ्यायचं. उदाहरणार्थ ती म्हणायची बाबा वही आणली. मग मी तिच्याकडून कोणी आणली? बाबानी असं म्हणून घ्यायचे. नी या अक्षरावर जोर देऊन तिच्याकडून प्रत्ययासहित परत घ्यायची. अशा प्रकारे प्रत्येक वेळी प्रत्ययासह म्हणून घ्यायचा. बऱ्याच महिन्याने सरावाने तिला प्रत्यय लावायला जमू लागलं. यात पुन्हा लिंग ओळखताना गोंधळ व्हायचा. हे सांगताना एकदा, दोनदा किंवा 10-20दा सांगून जमत नव्हतं, तर एक एक शब्द, एक एक गोष्ट खरोखर 1000 वेळा सांगावी लागली असेल. 8-8 दिवस सांगावी लागली असेल. अगोदर ती बाबा आली, बाबा गेली, बाबा जेवली असंच म्हणायची. कारण माझ्याबरोबर स्त्रीलिंगी रूपात सतत संवाद साधल्यामुळं तिला पुल्लिंग रूपात बोलताना क्रियापद कसं बदलत असतं हे समजायचं नाही. म्हणून मग अशा वेळी म्हणून घ्यायचं, बाबा आला. काय म्हणणार? बाबा आला. नंतर बाबा जेवली असं नाही, तर बाबा जेवला असं प्रश्न उत्तर सांगून सुधारून तिच्याकडून बोलून घ्यावं लागायचं. असंच निखिलशीही बोलताना पण व्हायचं.
पण सततचा सराव करून सुधारून 2-3 वर्षांनी ती वाक्यातील स्त्रीलिंग आणि पुल्लिंग व्यवस्थित वापरू लागली. कितीही समजावलं तरी 2 तासाने पुन्हा बाबा गेली असंच ती म्हणायची. कितीतरी वर्ष लिंग वचन तिला सरावाने शिकवत होते. मानसीला तिसरीत जाईपर्यंत लिंग बदलल की क्रियापद बदलतं हे लक्षात येत नव्हतं आणि मग लिंगाप्रमाणे क्रियापद बदलून वापरायचं म्हणजेच बोलायचं हे कळत नव्हतं. उदाहरणार्थ, दादा गावाला गेला ह्या वाक्यात दादा हे पुल्लिंग असल्यानं आपण गेला हे क्रियापद म्हणतो. तेच जर स्त्रीलिंग नाम असेल तर उदाहरणार्थ आई गावाला गेली असं आपण म्हणतो. मग मानसीला सतत माझ्याबरोबर संवादातून बोलल्यानं स्त्रीलिंग रूपातच क्रियापद तोंडात बसली होती, कारण दिवसभर माझ्याशी ती 80% संवाद साधायची. ऐकू येत नसल्यानं तिच्या लक्षात यायचं नाही व लक्षात राहायचंही नाही. जाणून बुजून बोलताना लिंगाप्रमाणे क्रियापद वापरायला तिला जर दादा गावाला गेला असं वाक्य म्हणायचं असेल तर ती तिथे दादा गावाला गेली असंच म्हणायची. मग प्रत्येक वेळी तिच्याकडून ते क्रियापद बदलून सुधारून उच्चार नीट करून म्हणून घ्यावं लागायचं. मोठ्या माणसांना आहो जाहो असं आदरातिथ्य म्हणतात हे त्या काळात तिला शिकवणं शक्यच नव्हतं आणि समजावणंही शक्य नव्हतं. तिला सरळ बाबा आला, मामा आला असं शिकवावं लागायचं. मानसी सातवीत गेल्यानंतर तिची भाषेची समज वाढल्यावर तिला आजोबांना, बाबांना, मामांना आले आणि गेले अशी क्रियापदं सतत बोलण्यातून सराव घेऊनच समजू लागले. तसंच एक वचन व अनेक वचनाच्या बाबतीतही होतं. एक वचनी नाम असेल तर क्रियापद कसं असतं व अनेक वचन असेल तर क्रियापद कसं बदलतं हेही सततच्या सरावाने प्रत्येक वेळी बोलून घेऊनच समजू लागलं. शिवाय त्याचे भिंतीला तक्तेही लावले होते. येता जाता दाखवून आणि म्हणून घेणं इथं सोलापुरात आल्यावरही सुरूच होतं. प्रत्येक शब्द जेव्हा ती बोलायची किंवा छोटं वाक्य ती बोलायची तेव्हा त्या शब्दांचा उच्चार प्रत्येक वेळी तिच्याकडून सुधारून किंवा व्यवस्थित बोलून घ्यावा लागायचा. उदाहरणार्थ, मानसी अभ्यास करते हे वाक्य ती म्हणाली तर ती मानई अब्बात ते असं म्हणायची. मग मी तिला मानई हा शब्द मानसी असा उच्चार करून घेण्यासाठी सी या अक्षराचा माझ्या तोंडातून स अक्षर म्हणतानाची हवा तिच्या हातावर दाखवून बोलून घेण्याचा प्रयत्न करायचे. तसेच अब्बात शब्द अभ्यास ही भ्या व स ही अक्षरं पण तोंडातून कशी उच्चारायची हे अतिशय सावकाश उच्चार करून दाखवायचं. मग तसा भ्या व स ह्या अक्षरांचा उच्चार करण्यासाठी प्रयत्न करून घ्यायचे. तिला तेवढ्यापुरतं कधी कधी यायचं, पण परत ते वाक्य बोलताना पहिल्यासारखेच उच्चार करायची. मग पुन्हा सांगत राहायचं. अतिशय पेशन्सचं काम होतं ते. सतत ती काहीही बोलत असताना तिच्याकडून माझ्या चेहऱ्यावरची कंपनं दाखवून पुन्हा पुन्हा मी तिच्याकडून म्हणून घेत राहायची. वर्गात ताईंना सगळ्या 7 मुलांना वेळ देता यायचा नाही, तरी मधून मधून ताई पण म्हणून घ्यायच्या. आता तिला बरेच शब्द आणि छोटी वाक्य बोलायला यायला लागली, पण ती मला तिच्याकडून पुन्हा पुन्हा सुधार म्हणून करून घ्यावी लागायची, कारण तिला स्वतःला ऐकू येत नसल्यानं ती काय उच्चार करते ते तिलाही समजायचं नाही. त्यामुळे परत जेव्हा तो शब्द तिला उच्चारायचा असेल तर मानसी तिला जसा तो शब्द बोलायला येतो तसाच ती उच्चारायची. म्हणून मग जेव्हा सातत्याने प्रत्येक वेळी त्या त्या शब्दातील अक्षर सतत सुधारून म्हणून घेतल्यावरच तिच्या तोंडी त्या त्या अक्षराचा उच्चार पक्का व्हायचा आणि मग ती लक्षात ठेवून चांगल्या उच्चारात बोलू शकायची. पण ह्यासाठी महिनोन महिने सराव घेऊन वाट बघावी लागायची. एक एक शब्द इतक्या अंगाने शिकवावा लागायचा की अर्थ झाला की त्याचा वाक्यात उपयोग ते तिच्याकडून म्हणून घेणं, त्या शब्दाचं लिंग, वचन, काळ हे सगळं तिला पुन्हा पुन्हा समजावं लागायचं. इंग्रजी भाषा तशी खूप सोपी आहे. मराठीतल्या क्रियापदांच्या नुसार आणि सर्व नामानुसार जे लिंग बदल होतात त्यानंही खूप गोंधळून गेल्यासारखं होतं. तसं इंग्रजीत होत नाही. म्हणून मराठी भाषा ही अवघडच आहे. मराठीतलं हे व्याकरण शिकवताना मी तिला आपण जसं व्याकरण शिकवतो तसं शिकवलं नाही. बोलण्याच्या सरावावरून प्रत्येक गोष्ट त्या त्यानुसार म्हणून घेतली. म्हणजेच वचनानुसार सॉरी.
म्हणजे वचनानुसार लिंग बदलतं किंवा व्याकरणाच्या नियमाने लिंग बदलतं, तसा नियम न सांगता प्रत्येक शब्दाचा वाक्यात वापर करून सरावानेच उच्चारावरून लिंगभेद म्हणून घेतला. या दरम्यान तिला वाचायला येत होतं, म्हणजे एखादा शब्द वाचता यायचा, परंतु त्याचा अर्थ माहीत नसला की तिला समजायचं नाही. उदाहरणार्थ विश्वास हा शब्द वाचला तर त्याचा तिला अर्थच माहीत नसायचा. त्यामुळे शब्द वाचतो पण अर्थ माहीत नाही, त्यामुळे तिची किती अडचण व्हायची. आपण कसं जर नवीन शब्द क्रियापद वाचली तर आपला मेंदू अर्थ लावतो की त्या शब्दाचा अर्थ काय असेल, पण या मुलांना अर्थ लागत नाही, तो समजावून द्यावाच लागतो. पेपर वाचताना तिचं तसंच व्हायचं. अजूनही तिला एखादा नवीन शब्द आला की त्याचा अर्थ प्रत्यक्षात समजावूनच सांगावा लागतो. आपण आज कित्येक शब्द आपल्या वाणीतून बोलतो, परंतु ते शब्द आपण ऐकत असतो, त्या ऐकण्याचा आपल्यालाही कळत नकळत सराव झालेला असतो. त्या ऐकण्यानुसार आपला मेंदू अर्थ लावतो. असे असंख्य शब्द आपल्या बोलण्यात असतात की त्याचा मूळ अर्थही आपल्याला माहीत नसतो. इंग्लिशमधील एखादं वाक्य आपण वाचत असताना त्यात अनोळखी शब्द येतो, त्याचा उच्चार आपल्याला येत असतो, तो शब्द आपल्याला बोलता येतो, पण त्या शब्दाचा अर्थ माहीत नसेल तर त्या वाक्याचा अर्थ लागत नाही. पण मानसीला शिकवताना नुसत्या शब्दांच्या आधारावर आणि अर्थावर अवलंबून राहिले नाही, तर त्या शब्दाचा अर्थ जगण्याशी, वागण्याशी कसा आहे, कुठे आहे हेही समजावत राहिले. पालकांच्या मीटिंगमध्ये कुंदाताई आवर्जून मानसीचा उल्लेख करून पालकांना समजावून सांगायच्या. परंतु बऱ्याच पालकांमध्ये आपल्या या मुलांना शिकवण्याविषयी एकतर आळस असतो किंवा नैराश्य तरी असतो. पालकांनी जगण्यातील प्रत्येक संकल्पना त्यांना समजावून सांगावी लागते. ती नाही सांगितली तर शब्दांचं आकलन न झाल्यामुळे ती त्या बाबतीत अनभिज्ञ राहतात. काही मुलं फक्त दगडासारखीच राहतात, कुठल्याच बाबतीत प्रतिक्रिया किंवा प्रतिसाद देत नाहीत, त्या बाबतीत चलाखपणा दाखवत नाहीत. मग अशा मुलांना आपण बधीर म्हणतो. मग ती मुलं तशी बधीर नसतात, त्यांना ऐकू न आल्यामुळं, कुठल्या शब्दाचं, भाषेचं ज्ञान न झाल्यामुळं त्यांच्यात तो बधीरपणा वाढत गेलेला असतो. एखाद्या गोष्टीला आकार न देताच ती बेढब दिसते, कुरूप दिसते किंवा विचित्र दिसते असं म्हणण्यासारखं आहे. प्रत्येक गोष्टीला आपण आकार द्यावा लागतो, मग त्यात सौंदर्य निर्माण होतं. अशा मुलांना ऐकू येत नाही यात त्यांचा काहीही दोष नाही. या दोषामुळे आकलन नसल्यामुळे त्यांना जगातील संकल्पनांचं ज्ञान होत नाही, म्हणून आपल्या दृष्टीने ती बधीर होतात. मुळातच त्यांच्यामध्ये विकसित होण्यासाठी लागणारी बुद्धीची खूप मोठी झेप असते. मेंदूंचं सुपीक आणि समृद्ध असं खूप विशाल आणि विस्तारलेलं रान असतं. आपल्याला त्यात जाणीवपूर्वक पेरणी करावी लागते, मशागत करावी लागते. कष्टाला पर्याय नाही. कष्टाशिवाय काहीही उगवणार नाही. मानसीला शिकवताना प्रत्येक गोष्ट जाणीव करून तिला माहीत करून दिली. आंघोळ करताना गरम पाणी, गार पाणी त्यात हात घालून तिला त्यातील फरक दाखवून गरम गार याची माहिती दिली. मग प्रत्येक गोष्टीत काय गरम असतं, काय गार असतं ते दाखवून दिलं. आंघोळ करताना साबण लावणं, अंगावरील मळ वाहून जातो इथपर्यंत सुद्धा तिला माहिती करून दिली. कारण आपण कशाला काय म्हणतो हे सर्व तिला सांगावंच लागायचं. त्याशिवाय तिला ते काय करतो व त्याला काय म्हणतात हे कसं समजणार? आता अंगावरील मळ तिला कसा दाखवणार? तिनं अंगावर पाणी ओतून साबण लावल्यावर चोळून मळ निघाल्यावर मळाचं पाणी वाहताना तिला दाखवलं आणि पुन्हा धुतल्यावर जे घाण पाणी वाहून जातं ते दाखवलं. त्यातून मळ हा शब्दही कळला आणि वाहणं हेही तिला कळायला लागलं. पण हे करण्यासाठी बरेच दिवस तिला रोज मळ वाहताना दाखवायचं. जवळजवळ एक महिन्यानंतर एके दिवशी उशीर झाला म्हणून मी घाईत तिला सांगायला विसरले, तर तिनंच मला सांगितलं. घाईघाईनं ती म्हणू लागली, आई पळ पळ, आई पळ पळ. त्या मळाकडे बोट दाखवत ती मला पळ पळ म्हणू लागली. पण खऱ्या अर्थानं तिला मळ असंच म्हणायचं होतं. पण म चा उच्चार तिला त्यावेळी येत नसल्यामुळं ती पळ असंच म्हणत होती. मग नंतर मला कळलं की तिला मळ असं म्हणायचंय. तिनं तो शब्द पकडला, त्या शब्दाचा अर्थ पकडला, याचा किती आनंद झाला म्हणून सांगावं. अशा अथक परिश्रमानं एक एक शब्द जेव्हा मानसीकडून उच्चारला जायचा तेव्हा मला दुःखाचे जसे धक्के बसायचे तसेच आनंदाचेही धक्के बसू लागले. पण मग शब्द उच्चारल्यावर तो शब्द नीट उच्चारून किंवा योग्य उच्चार करून घेण्यासाठी वेगळी मेहनत घ्यावी लागायची. उदाहरणार्थ आत्ताच पळ हा शब्द चुकीचा उच्चार होता. मग मला तिच्या नाकपुडीवर एक बोट व माझ्या नाकपुडीवर पण तिचं दुसऱ्या हाताचं बोट ठेवून म म्हण, मानसी म म्हण असं योग्य म्हणून घेण्यासाठी प्रयत्न करावे लागायचे. तिला कंपनं नाकावर दाखवावी लागायची. दिवसातून अनेक वेळा ती वेगवेगळे शब्द उच्चारायची. म अक्षराचा प, द अक्षराचा त, क, चा, अ उच्चार करायची. त्या त्यावेळी सतत कंपनं दाखवून उच्चार सतत सुधार म्हणून करून घ्यावे लागायचे. हे असं जवळजवळ 6-7 वर्ष तरी उच्चारासाठी झटणं चालू होतं आणि पुढेही. भाषा शिकवताना आपण त्याची मर्यादा आखून शिकवू शकत नाही. फक्त आपल्याला कळलं पाहिजे की आपल्या मुलाला काय द्यायचं आहे, काय काय शिकवायचं आहे. मग ते सगळं आपण आपोआप शिकवत जातो. काय द्यायचं आहे हेच माहीत नसेल तर देण्याची प्रक्रियाही थांबते. म्हणून आपण जे काही घडतो ते आपण जो विचार करतो तसेच घडतो. आपण जसं आपल्या आयुष्याविषयी विचार करू तसंच आयुष्य घडत जातं. याचं आकाराला येणारं रूप मी दररोज मानसीमध्ये पाहत होते. उन्हाळ्याच्या सुट्टीला आल्यानंतर पुन्हा परत जायचं की नाही याची शाश्वतीच नव्हती. परंतु मेच्या अखेरीस त्या रूमच्या मालक नांदोलस्कर वहिनींनी बरोबर मला फोन केला. त्या म्हणाल्या, तुम्ही येणार आहात का? तुम्ही येणार असाल तर आम्ही आमची रूम दुसऱ्या भाडेकरूला देणार नाही. तिथून त्यांनी फोन करून विचारल्यामुळे माझ्या मनानं अधिकच उचल खाल्ली. तसं तर त्या भाडेकरूचं काही कमी नव्हती. दलाल मधल्यामध्ये कमिशन घेऊन रूम मिळवून देण्याचं काम करीत होते. तशा व्यवहारही जगात. त्यांनी आवर्जून मला फोन केला. इतकं माणुसकीचं घट्ट नातं त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये तयार झालं होतं. मग मी त्यांना आमचं ठरलेलं असल्यामुळे फोनवरच होकार दिला आणि परत त्याच काळा चौकीतील सीता सदन चाळीत त्या रूममध्ये मी मानसीला घेऊन तिसऱ्या वर्षी राहू लागले.